संदर्भात आदेश दिल्याची माहिती आहे. काल रात्री स- देवगिरी बंगल्यावर बैठक पार पडली आणि वरिष्ठ नेते त्या बैठकीला उपस्थित होते.
हे काल बैठक झाल्याचं मला कळलंय आणि सुरुवातीपासून मी हे सांगत होतो की हे एवढं बिभत्सवान आहे, हे इतकं महाभयंकर आहे, जल्लाद, राक्षस, हैवान ह्या सगळ्याच्या पलीकडं ही घटना त्या ठिकाणी घडलेली आहे. आणि जे आमच्या जिल्ह्यातले नेते याच्यावरती बारा डिसेंबरला बोलताना हे प्रत्येक जिल्ह्यात घडतच असतं, हे राज्यामध्ये दुसऱ्या जिल्ह्यात घडलेलं नाही का, अशा प्रकारचं वक्तव्य म्हणजे यांची संवेदनशीलता ही पूर्णपणे त्या ठिकाणी संपलेली आपल्याला दिसली. आणि आता चार्जशीट बाहेर आल्याच्या नंतर जे सोळा डिसेंबरला माझं भाषण होतं त्या भाषणामधले हे सगळे मुद्दे त्या ठिकाणी तंतोतंत बाहेर आलेले आहेत. त्याच्यामुळं आता तरी अजितदादांना म्हणजे अजून आता घटिका जवळ आली असं मला कळतंय, परंतु तरी सुद्धा अजूनही अजितदादांनी निर्णय बदलू नये आणि यांना राजीनामा त्या ठिकाणी द्यायला लावा, कारण यांच्या राजीनाम्यामुळं जे बळ आका आणि त्यांचे सहकारी जे संतोष देशमुखचा कशा पद्धतीने आणि तमाम महाराष्ट्रातल्या सगळ्या जनतेने मला वाटतं ते व्हिडिओज पाहिलेले आहेत, इतके भयानक व्हिडिओज आहेत ते ते बघितल्याच्या नंतर ज्याला हार्ट आहे तो प्रत्येक माणूस मला वाटतं काल रडला असेल, इतकं भयानक कृत्य या लोकांनी केलेले आहे. त्याच्यामुळं त्यांनी तातडीने, आणि मी माननीय मुख्यमंत्री महोदयांचं या ठिकाणी आभार मानेल की या घटनेमध्ये सोळा तारखेपासून मी ज्या ज्या मागण्या केल्या त्या प्रत्येक मागणीला सकारात्मक होकार त्यांनी दिलाय. मी जे जे पत्र दिलं त्या त्या पत्रावरती राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी इंडॉर्समेंट केली आणि आता माझा विश्वास आहे मुख्यमंत्री शंभर टक्के यांचा राजीनामा आता घेतील. यांना राजीनामा घेऊन एकदा घरी पाठवावं अशा प्रकारची माझी विनंती आहे.
पण अण्णा, तुम्ही जो उल्लेख डिसेंबरमध्ये तुमच्या भाषणात विधिमंडळात केलेला होता, जे दावे केलेले होते, चार्जशीटमधल्या फोटोमध्ये ते सत्य पाहायला मिळतंय.
हे पहा
पोलिसांनी मात्र चुकीची माहिती दिली होती का त्यावेळी?
हे पहा मी स्वतः संपूर्ण माहिती घेतल्याशिवाय कुटुंबियांकडून, त्या गावाकडून, त्या गावातल्या आसपासच्या गावांकडून पूर्णपणे खरी खुरी माहिती घेऊनच मी बोलत होतो. मी हवेमध्ये अजिबात बोललेलो नाही. त्याच्यामुळं मला असं वाटतं की मी बोललेलं जसंच्या तसं तंतोतंत चार्जशीटमध्ये आलंय. कदाचित माझ्या बोलण्यामध्ये सुद्धा एखाद दोन शब्द राहिले असतील. मला मी शास्त्रशुद्ध लघुशंका शब्द वापरला होता एका मीडियाला बाईट देताना, लघुशंका नाही. तुम्ही फोटो जर बघितला तर दोन पाय आडवे लावून डायरेक्ट त्याच्या तोंडावरती काय करण्यात आलंय हे तुमचं तुम्हीच दाखवा. मग इतके भयानक हे लोक आहेत. या लोकांना आता लवकरात लवकर म्हणजे तीन महिन्यात, सहा महिन्यात किंवा फार फार तर वर्षभराच्या आत यांना तात्काळ फाशी झाली पाहिजे. म्हणजे कोणतं कोर्ट म्हणतात ते फास्ट ट्रॅक. आणि माननीय मुख्यमंत्र्यांनी मला वाटतं याच्याबाबत सुद्धा सूतोवाच केलेलं आहे. मुख्यमंत्र्यांनी जो शब्द पहिल्यांदा मीडिया पुढे वापरला होता की मी यात कुणालाच सोडणार नाही, त्याप्रमाणे त्यांनी कुणालाच सोडलेलं नाही. आणि ही घटना ही खंडणीमुळे झालेली आहे आणि मी आरोप केलेला आहे, त्याचं उत्तरही भविष्यात ते मंत्रिपदावर राहिले काय नाही राहिले काय त्यांना उत्तर द्यावं लागेल की सातपुडा बंगल्यावरती खंडणीच्या संदर्भात बैठक झाली होती का नाही, याचं उत्तर मात्र धनंजय मुंडे यांना द्यावं लागेल.
मागणी अशी देखील होते की जर जर खंडणीच्या संदर्भामध्ये ही बैठक झाली आहे आणि खंडणीमुळे हत्या झाली आहे, तर आता मागणी अशी देखील होते की धनंजय मुंडेला देखील यामध्ये आरोपी करावा.
तर तुम्ही वारंवार वारंवार तुम्ही बोल सह आरोपी करण्यात यावा.
नाही, मी लगेच आता म्हणणार नाही, कारण मी एस आय टीचं मनापासून आभार मानेल की एस आय टीनं जे चार्जशीट दाखल केलेलं आहे त्या चार्जशीटमध्ये त्या चार्जशीटचे बत्तीस पानं माझ्याकडे आहेत, बत्तीस दोन्ही चौसष्ट पानं माझ्याकडे आहेत. त्यातलं पहिलं लाईन जी कोर्टाच्या पुढं मांडलेली आहे ती सप्लिमेंटरी चार्जशीट याच्यामध्ये आम्ही दाखल करणार अशा पद्धतीचा हक्क एस आय टीनं अबाधित ठेवलेला आहे. माझं म्हणणं आहे एस आय टीने आणखी पुढचा तपास करावा आणि धनंजय देशमुख, मसाजोकर आणि त्यांचं कुटुंब या सगळ्यांनी ज्या मागण्या केलेल्या आहेत, जवळपास सात मागण्याचं पत्र मी माननीय मुख्यमंत्र्यांना दिले, त्यातली एक मागणी मंजूर झालेली, इतर ज्या सहा मागण्या आहेत त्याच्या बाबतीमध्ये तपास झाला पाहिजे. आणि एक बाब माननीय मुख्यमंत्री आणि मला माहिती आहे की त्याच्यामध्ये काही लोकांच्या ॲडिशनल त्यांच्याकडनं हे काम करून घ्यायचंय, ते सुद्धा लवकरात लवकर करावं. आणि उर्वरित राहिलेले जे आरोपी आहेत, मग ते डॉक्टर वाय भाषे असेल, अजून बरेच लोक आहेत त्यांचे महाराजा, राजा, प्रधान असे बरेच नावं आहेत. आणि एवढं सगळं करून सुद्धा कोणत्या भाषामध्ये यांचे लोक बोलतात ते जरा गंमत बघा. काल एक जणाचं फेसबुक लाईव्ह पाहिलं, जर धनंजय मुंडे यांचा राजीनामा घेतला तर मंत्रालयाला घेराव घालू. वारे पठ्ठे, अरे बाबा तुमच्या जवळच्या माणसांनी काय केलंय? आणि हे मी नाही, पंकजाताई मुंडे म्हणालेले आहेत. कुठल्या तर सावरगावच्या भक्तिगडावर की वाल्मिक अण्णाशिवाय धनंजय मुंडे यांचं पानही हलत नाही, तर संतोष देशमुखच्या खुनाचं पान धनंजय मुंडेंच्या परस्पर कसं हललं हा माझा सवाल.
अ, अण्णा, एक दुसरा प्रश्न महत्वाचा होता की एकंदरीतच आता सह आरोपी म्हणून ज्या प्रकारे मागणी होते धनंजय मुंडेंची, आज विरोधकांकडून पायऱ्यांवर आंदोलन केलं जाऊ शकतं. तुम्ही मुख्यमंत्र्यांची भेट घेणार आहात की तुम्ही सुद्धा पायऱ्यांवर आंदोलनाला बसणार आहात?
मी पायऱ्यांवर आंदोलनाला मी कसा बसू शकतो? मी सत्ताधारी पक्षाचा आहे आणि मला माझ्या मुख्यमंत्र्यांबद्दल विश्वास आहे. मला पायऱ्यावर आणि इकडे तिकडे बसण्याची काय गरज? मी डायरेक्ट मुख्यमंत्र्यांकडे जाईल आणि मुख्यमंत्री सकारात्मक आहेत ना. मुख्यमंत्र्यांनी कोणती गोष्ट टाळली? मोका मोका, तीनशे एकशे एक एकशे एक, अॅट्रॉसिटी अॅट्रॉसिटी. आणि त्याच्यानंतर जे जे घटना तिथं घडलेली आहे त्या प्रत्येक घटनेमध्ये मुख्यमंत्र्यांनी पॉझिटिव्ह बाजू ही लावून धरलेली आहे. त्याच्यामुळं मला पायऱ्यांवर कोण पायऱ्यावर बसतं याच्याबद्दल मला तो विरोधी पक्षाचा अधिकार आहे, ते विरोधी पक्ष बसेल, पण मी पायऱ्यांवरती बसणार नाही.
अण्णा, थोड्याच वेळात धनंजय मुंडे मुख्यमंत्र्यांकडे राजीनामा सुपूर्द करतील अशी आता बातमी समोर येते.
नाही, तुमच्या तोंडात एक पोत साखर पडो, लवकरात लवकर त्यांचा राजीनामा हो, कारण हे सगळं त्यांच्या आधारानं झालेलं आहे, हे कोणाचाही नाही. हमारे पीछे आका आहे आणि आकापेक्षा एक मोठा आका आहे. ही जी गुर्मी ह्या लोकांच्या मनामध्ये होती त्याच्यामुळे हे झालंय. म्हणून जर अर्ध्या तासामध्ये त्यांचा राजीनाम्याचं कांडकं पडलं तर एक पोतं मी कोणत्या तरी कारखान्याहून मागून घेऊन तुमच्या तोंडामध्ये टाकतो.
अण्णा, पंकजा मुंडे पंकजा मुंडे या संपूर्ण प्रकरणावर बोलत नाहीये. त्यांना प्रश्न विचारल्यावर ते सांगतात की याबाबत मला विचारू नका.
माझी मीडियाला विनम्र विनंती आहे की आमच्या पंकजाताईंना पर्यावरण विभागाची जबाबदारी राज्य सरकारने दिली. संपूर्ण देशामध्ये सुद्धा त्यांना पर्यावरणाचं बघावं लागतं, पूर्ण जगामध्ये पर्यावरणाचं त्यांना पाहावं लागतं. त्याच्यामुळं तुम्ही बीड जिल्ह्याचे प्रश्न त्यांना विचारित जाऊ नका, कारण त्या बीड जिल्ह्याबद्दल त्यांना काहीही सोयर सुतक राहिलेलं नाही. इथून पुढं त्यांना प्रश्न विचारायचे असतील तर डोनाल्ड ट्रम्प, बायडन, त्याच्यानंतर पुतीन, गाझापट्टी, डेन्मार्क, जर्मनी आणि अजून इतर तत्सम देशाबद्दल तिथलं हवामान वातावरण कसं आहे याच्यावरतीच प्रश्न विचारित जा. इतकी दुर्दैवी घटना घडलेली आहे आणि पंकजाताईंना माझी विनंती आहे, किमान आता तीन महिने होत आले, आता तरी त्यांच्या कुटुंबाला भेटून या. कोण आहे धनंजय देशमुख?
कोण आहे संतोष देशमुख? भारतीय जनता पार्टीचा तुमचा स्वतःचा बूथ प्रमुख आहे. कालच्या लोकसभेच्या निवडणुकीतला बूथ प्रमुख आहे. धनंजय एका बूथवर थांबलाय आणि संतोष देशमुख एका बूथवर थांबलाय. किमान आपल्या स्वतःच्या बूथ प्रमुखाच्या बाबतीत तरी इतकं असंवेदनशील वक्तव्य त्यांच्याकडून होईल असं मला वाटलं नव्हतं. त्या पुण्यामध्ये म्हणतात की बीड जिल्ह्याचे काय प्रश्न विचारतात, पुण्याचे प्रश्न विचारा. मग त्याच्यापेक्षा मी म्हणतो त्यांना बीड जिल्ह्याचंच नाही, राज्याचे आणि देशाचे सुद्धा विचार.